कालच्या ह्याच्याबद्दल तर पहिला मी पूर्ण जनतेचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार बांधव सगळ्यांनाच आणि उमेदवारांचं स्वागत पण करतो. परंतु जो काय लीड आपल्या मतदारसंघातून अपेक्षित होता तेवढा मिळाला नाही, त्यामुळे थोडी जर खंत आहेच. परंतु याची कारणमीमांसा करत असताना की जे काय मुस्लिम समाजाची मतं एक गट्टा मोदीसाहेब नकोत म्हणून जी काय विरोधाला गेलेली आहेत ती काय भरतशेठला विरोध करण्यासाठी गेलेली नाही आहेत. ती मोदीसाहेब पंतप्रधान होऊ नयेत ही त्यांची प्रबळ इच्छा होती आणि म्हणून करता तो एक मोठा ट्रेड चालला. दुसरं, संविधान ह्या देशातून घालवतील 400 पार झाले तर, ही जी काय आपल्या बौद्ध समाजाच्या बांधवांच्या मनामध्ये जी काय धाकधुकी होती तो एक ट्रेड चालला. आणि आपल्या मतदारसंघामध्ये काही प्रमाणात कुणबी समाज जो काय सामाजिक बेसवरती थोडासा गेला, नाही बोललं तरी, कारण ज्या गावांमध्ये काहीच त्यांचं घेणं देणं नाही, लेणं नाही, अशा पण गावामधनं मतं गेलीत आणि ती ज्यावेळेला आम्ही तपासलीत तर ह्याचा फक्त ट्रेड कुणबी बांधव म्हणून गेलेला आहे, नाहीतर तसा त्याच्या गीते साहेबांचा काडीचा संबंध नाही, ना कोणाच्या सुखदुःखात, ना कोणाच्या अडीअडचणीला, ना त्या गावातल्या एखादं विकास काम, ना कुठल्या सार्वजनिक कामाला कधी मदत. आणि अशा गावातनं ज्यावेळेला मतं जातात त्यावेळेला आम्ही पण आश्चर्यचकित होऊन राहिलो, हा बाबा काही कामं झालेली आहेत त्यांच्यामार्फत, काय एखाद्यावरती प्रसंग आला त्यांना त्यांनी मदत केलेली आहे, गावामध्ये एखादं 10, 5, 20 लाखाचं काम त्यांनी दिलेलं आहे, काहीच नाही ना. परंतु त्या गावातून पण ज्यावेळेला मतं गेली त्यावेळेला आम्ही ही सगळी चौकशी केली तर फक्त आणि फक्त सामाजिक बेस धरून काही कार्यकर्त्यांनी ती मतं तिकडे दिलेली आहेत, नाहीतर जो आपला टार्गेट होता तो परफेक्ट. असं कोणी समजू नये की आत्ताचा लिड कमी आला म्हणजे पुढचं सगळे गणितं आखलीत. आमची गणितं तयार आहेत, त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि आता NDAचं सरकार पण 7 तारखेला बसतं आहे, त्यामुळे पुन्हा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशाचं सरकार होईल आणि राज्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा या सत्तेवर येऊ अशा प्रकारचं काम करू. त्याचं कारण की आम्ही ज्यावेळेला काही चौकशा केल्या म्हणजे आमचं कुठं काय चूक झाले का किंवा काय, कारण ज्या माणसाचा या मतदारसंघाशी कधी संबंध येत नाही, कधी आला नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्हाला माहिती मिळाल्या. आणि काही कार्यकर्ते की कधीच त्यांनी घड्याळाला मतदान केलेलं नव्हतं, त्यामुळे थोडी संभ्रमावस्था निर्माण झाली, बोलता येणार नाही आहे, कारण 30-30 वर्ष कधी घड्याळाला त्यांनी मतच दिलेलं नाही, मग ते मंडळी थोडीशी संभ्रमावस्थेत पडली. तर अशा प्रकारे हे सगळं आहे. परंतु जे काय मतदान कमी झालं ते झालं, ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो, आम्ही काही नाकारत नाही आहे. आणि आम्ही परत आजपासून नवीन जोमाने कामाला पण लागलो की आम्ही असं नाही की आमच्याकडं लीडच नाही भेटला, जो काय लीड मिळाला तो मिळाला आणि तो लीड मागच्या वेळेला पण कमी लीड मिळाला होता आणि आपल्या वेळेला किती लीड मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे काय कोणी विसरू नये एवढंही तुम्हाला सांगतो. जनतेने, कारण त्यांचंच म्हणणं होतं की आम्हा लोकांना काही मंडईंना बाटलीत भरू, काही कोणाला टकमक टोकावरनं टाकू, तर जनतेने त्यांना बाटलीत पण भरलं आणि टकमक टोकावरनं पण कडेलोट केला या रायगडच्या जनतेने. कारण रायगडच्या जनतेने तसं त्यांना जर पाहिलं तर रायगडच्या जनतेने 2 वेळेला रत्नागिरीच्या आणि रायगडचा आमचा मतदारसंघ मिळून टोटल 6 वेळेला निवडून दिलेलं होतं. एखादं ठोस काम ह्या 6 वेळेच्या राजकारणामध्ये 2 वेळेला मंत्री होते, बाबा एखादा हा मोठा ब्रिज बांधला आहे, एखादं हे मोठं काय कुठली एक संस्था आणलेली आहे, एखादं काम त्यांनी दाखवावं आपल्या 6 वेळच्या कारकिर्दीत आणि 2 वेळच्या मंत्रिमंडळाच्या कारकिर्दीत. हा आमचा मुद्दा आहे.